किती इकलं सोनं?
अर्धा ग्राम होतं.
अर्धा ग्राम.
अर्धा ग्राम.
असं भावनिक असं वाईट वाटत नाही?
हा, काय बी वाटना.
हम्म.
हम्म.
हम्म, हम्म.
मी सरळ मनानं दिलं.
हम्म, हम्म.
हो.
आता तर घरी कायच म्हणाले पोरग.
हा, मग ऐकू द्या.
हम्म, हम्म.
ऐकलंच ऐकलं, मग आता काय त्याच्यात आहे?
हम्म, हम्म, तरी लढायचं.
हा. पर लढायचं.
हम्म, हम्म.
हा.
बाळासाहेबांना काय सांगाल? बाळासाहेबांच्या विचारावर पोरग लढतंय आज, बाबासाहेबांच्या विचारावर लढतंय.
हा.
बाळासाहेबांनी दखल घ्यायला पाहिजे तुमची.
हो, घ्यायला पाहिजे की.
हम्म, हम्म.
पण आता ते नाही तर घे हे करणार गेले तर काय फोनवर बी बोलनात, काय नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हा.
हम्म, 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 हम्म.
मग ते आता आपल्याला हे बघा, आता आम्ही गरीब माणसं हवा, ती लढाई लढलारे पोरग लढू द्या आता, जी काय करायचं ते करू द्या, काय करावं मग आता.
हम्म. हम्म. हा जो प्रश्न आहे याचं एक चांगलं जर विश्लेषण करायचं झालं मंडळी, तर या उमेदवाराच्या पेक्षा या लांबलेल्या निवडणुकीचं विश्लेषण आणि एक मोठं जे की दुरोगामी परिणाम होणारं विश्लेषण दुसरं कोणतंच नसावं.
सर, मी चार हजारामध्ये सोनं ठेवलं.
किती ग्राम काय होतं?
अर्ध्या ग्राम आणि वरी काहीतरी गुंज आहे सर. एवढंच माझ्या आईकडे सोनं होतं, ह्याच्यापेक्षा काही जास्त नव्हतं आणि तेवढंच मी ठेवलं होतं सर. आणि त्याचे मला अ, चार हजार रुपये अ, दिले सर.
चला या इथं थोडंसं अलीकडे. आता पोरग म्हणतंय, हा किती पोरग म्हणतंय घर विकायचं, कसं आता?
मग आता ऐकू द्या, मग आता काय करावं, विलाजच नाही की.
हम्म.
हम्म. त्याचा तरी हट्टही व्हावं लागेल, पुरवावं लागेल ना.
हट्ट कशासाठी आपण याचा?
या बाबासाहेबासाठी.